नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 48, शुक्राचार्यांची मुक्तता. श्री गणेशाय नमः. व्यासांनी विचारले, सनतकुमारजी, शिवजींनी शुक्राचार्यांना गिळून टाकल्यावर अंधकादी बलवान दैत्यांनी काय केले? सनतकुमार म्हणाले, महर्षी, शुक्राचार्य नाहीसे झालेले पाहून अंधकादी महादैत्य अत्यंत निराश झाले. त्यांनी विजयाची आशा सोडून दिली. हातांशिवाय मनुष्य, शिंगांशिवाय बैल, मस्तकाशिवाय शरीर, विद्येशिवाय ब्राह्मण, उद्योगाशिवाय बल, भाग्याशिवाय पुरुषार्थ, पतीशिवाय स्त्री, पंखाशिवाय पक्षी, पुण्याईशिवाय जीवित, व्रतांशिवाय शास्त्र, शक्तीशिवाय वैभव, पराक्रमाशिवाय क्षत्रिय किंवा सत्यशिवाय धर्म असे हे जसे हीन होतात त्याप्रमाणे शुक्राचार्यांशिवाय दैत्य सर्वार्थाने निष्प्रभ आणि हीनदीन झाले. काय करावे हेच त्यांना सुचेना. त्यांचा सर्व उत्साहच नाहीसा झाला. त्या समयी अंधकाने दुःख प्रकट करून आपल्या हुंड तुहुंडादी सर्व वीरांना युद्धासाठी प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला, वीरांनो, नंदीने स्वबळावर शुक्राचार्यांना पळवून नेऊन आपल्याला निष्प्राण करून टाकले आहे. आचार्यांचे हरण झाले. त्यांच्याबरोबर आपले धैर्य, पराक्रम, धडाडी, बल, कीर्ती, तेज आणि पुरुषार्थाचेही हनन झाले आहे. दैत्यकुळाला पूजनीय असलेल्या महातपस्वी, महाज्ञानी, महाबलवान आणि आपली काळजी घेणाऱ्या गुरुवर्यांचे आपण संकटकाळी रक्षण करू शकलो नाही, हे आपले सर्वात मोठे अपयश आहे. आपला धिक्कार असो. आता माझे तुम्हाला एवढेच सांगणे आहे की हे अपयश धुवून काढण्यासाठी तुम्ही सर्वांनी मरगळ झटकून देवांशी युद्ध करा. त्यांना जराही दयामाया दाखवू नका. आचार्यांच्या पावन चरणांचे स्मरण करून मीही नंदीसहित सर्व देवांना त्राही त्राही करून सोडणार आहे. इंद्रादिकांचा वध करून आचार्यांना सोडवून आणणार आहे. त्या क्षणी आपल्याला प्राणांतिक युद्ध करावे लागणार आहे आणि ते आपण करणारच आहोत. आपले आचार्य चतुर आहेत, योग पारंगत आहेत. ते स्वस्थ बसणे शक्य नाही. आपल्याला सांभाळण्यासाठी ते काही ना काही खटपट करून शिवजींच्या शरीरातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतील याची मला पूर्ण खात्री आहे. अंधकासुराचे बोलणे ऐकून दानववीरही मरू किंवा मारू या भावनेने पेटून उठले. ते उत्स्फूर्तपणे म्हणाले, महाराज, तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. कुलगुरू संकटात असताना आपण त्यांना सोडवण्यासाठी काहीच प्रयत्न केले नाहीत तर तो भ्याडपणा होईल. आम्ही तर मेलोच होतो, पण आचार्यांनी आम्हाला पुनर्जीवित केले. ते उपकार विसरून कसे चालेल?
आपल्याला त्यांच्यासाठी तरी युद्ध केलेच पाहिजे. आता मरण आले तरी चालेल, आम्ही तुमच्या वचनांचे उल्लंघन करणार नाही. जे योद्धे स्वतःच्या प्राणरक्षणार्थ स्वामीला सोडून जातात ते अंधतम नरकात पडतात. त्यांना आयुष्यभर दुष्कीर्ती सहन करावी लागते. अशा प्रकारे त्यांना इहलोकी सुख लाभत नाही आणि परलोकीही कल्याण प्राप्त होत नाही. वीरांसाठी युद्धभूमी हेच पवित्र तीर्थ आहे. या तीर्थात आपले कर्तव्य पूर्ण केल्यानंतर त्यांना अन्य तीर्थांमध्ये स्नानदानादिक धर्मकार्ये करण्याची आवश्यकताच राहत नाही. अशा प्रकारे युद्धाचा निश्चय करून दैत्यांनी आणि दानवांनी मोठमोठ्या गर्जना केल्या. दुदुंबीचा प्रचंड निनाद करून ते देवसेनेवर चाल करून गेले. उभयपक्षी घनघोर युद्ध झाले. दैत्यगण प्रमथगणांवर तुटून पडले. घाणाघाती प्रहार करून त्यांचे मंथन करू लागले. बाण, खडग, वज्र, भुशुंडी, भिंदीपाल, शक्ती, परशु, खडवांग, पट्टिश, त्रिशूळ, मुसळ इत्यादी आयुधांचा भडीमार होऊ लागला. रणवाद्यांचा निनाद, वीरांच्या गर्जना, हत्तींचे चित्कार, घोड्यांचे खिंकाळणे, आयुधांचा खणखणाट आणि आरडाओरड यांच्या संमिश्र ध्वनींनी सारा आसमंत भरून गेला. थोड्याच वेळात रणभूमीवरून रक्ताचे पाट वाहू लागले. अस्थि, मज्जा, मेद, मांस यांचा चिखल झाला. ते युद्ध फारच भयकंपित करणारे होते. शुक्राचार्य नसल्यामुळे समोर आलेल्या प्रत्येक शत्रूला कापून काढणे एवढेच देवांच्या आणि शिवगणांच्या हातात होते. त्या समयी नंदी आदी सर्व वीरांनी प्रयत्नांची शर्थ केली आणि दानवांना भुईसपाट करून मोठा विजय मिळवला. ते पाहून अंधकासूर अतिशय संतप्त झाला. तो रथारूढ होऊन शिवगणांवर धावला. त्याने भयानक शरवृष्टी करून येणाऱ्या जाणाऱ्या, दूर असलेल्या व जवळ असलेल्या प्रत्येकाला कंठस्नान घालण्यास सुरुवात केली. तो प्रचंड संहार पाहून कुमार, गणपती, नंदी, सोमनंदी, सर्व देव, वीर नैगमेय, महाबली वैशाख आणि अन्य शिवगणांनी त्रिशूळ, शक्ती आणि बाणांचा अविश्रांत मारा करून अंधकाला जर्जर करून टाकले. त्या युद्धप्रसंगी जो भयंकर कोलाहल झाला त्या आवाजाने शिवजींच्या उदरातील शुक्राचार्य एकदम भानावर आले. त्यांना आधीचा प्रसंग आठवला. मग ते शिवजींच्या उदरातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधू लागले. त्या भ्रमणात त्यांना शिवजींच्या उदरात पाताळासहित सप्तलोक, ब्रह्मदेव, नारायण, इंद्र, आदित्य आणि अप्सरांची विचित्र भुवने तसेच त्या समयी बाहेर चालू असलेल्या प्रमथासूर संग्रामही दिसला. ते सर्व पाहून त्यांना फार आश्चर्य वाटले. असो, शुक्राचार्यांनी 100 वर्षे अविरत प्रयत्न केला, पण त्यांना शिवजींच्या उदरातून बाहेर येण्याचा मार्गच सापडला नाही. काय करावे, त्यांना मोठी चिंता उत्पन्न झाली. शेवटी त्यांनी शिवजींची आराधना करण्याचे ठरवले. एका विशिष्ट मंत्राचा सातत्याने जप केला.
त्या मंत्राच्या प्रभावाने ते शुक्ररूप होऊन शिवप्रभूंच्या लिंगमार्गाने बाहेर आले. त्यांनी शिवजींना नमस्कार केला. पार्वतीने त्यांना पुत्र म्हणून स्वीकारले, विघ्नरहित केले. त्या प्रसंगी शिवजी म्हणाले, भार्गवा, यापूर्वी तू भृगु ऋषींचा पुत्र होतास, आता माझा पुत्र आहेस. तू माझ्या लिंगमार्गाने शुक्राणूच्या रूपात बाहेर आलास म्हणून शुक्र नावाने प्रख्यात होशील. ते ऐकून भार्गवांना म्हणजे शुक्राचार्यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी शिवजींना नमस्कार केला. अत्यंत आदराने त्यांची स्तुती करू लागले. म्हणाले, भगवन, तुम्हाला अनंत हात, अनंत पाय, अनंत नेत्र आणि अनंत मस्तके आहेत. तुमची अनंत रूपे आहेत. तुमच्या अनंत मूर्ती आहेत. पण तुमच्या 8 मूर्ती विशेष प्रख्यात आहेत. तुम्ही सर्व अमंगलांचा नाश करणारे आहात. देव आणि दैत्यांचे मनोरथ पूर्ण करणारे आहात. सर्व स्तुतींच्या पलीकडे आहात. मग मी काय तुमची स्तुती करणार? तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवा हीच विनंती आहे. त्यानंतर शिवजींच्या आज्ञेने शुक्राचार्य पुन्हा दानवांपाशी गेले. अध्याय 48वा समाप्त.